रायगडात एकाच दिवसात ६ मुलींवर अत्याचार, माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांचा आरोप, पोलीस अधीक्षकांनी आरोप फेटाळले. रायगड जिल्ह्यात एका दिवसात ६ मुलींवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक आरोप काँग्रेस नेते माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केला होता. मात्र ही माहिती चुकीची असल्याचे स्पष्टीकरण रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. तळा पोलीस स्थानकात FIR दाखल असून या वेगवेगळ्या काळात घडलेल्या घटना आहेत. यामध्ये पोलिसांनी पुढाकार घेऊन गुन्हे दाखल केल्याचे आंचल दलाल म्हणाल्या. तळा तालुक्यात आशा वर्करने वेगवेगळ्या आदिवासी वाड्यात जाऊन आरोग्य चिकित्सा शिबिर घेतले होते. यामध्ये ५ अल्पवयीन मुली गर्भवती असल्याचे निदर्शनास आल्यानंतर तळा पोलीस स्थानकात कायदेशीर गुन्हे दाखल केल्याची माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे.
रायगड जिल्ह्यात तळा पोलीस स्टेशनची हद्दीत आशा वर्कर्सने एक हेल्थ स्क्रीनिंगचा कॅम्प घेतलेला होता वेगवेगळी आदिवासी वाडीमध्ये जाऊन. तिथे त्यांचे 10 दिवस पूर्वी असं लक्षात आला की 5 अल्पवयीन मुली गरोदर आहे. त्याची रिपोर्ट त्यांनी परवा पोलीस स्टेशनला दिली होती आणि काल तळा पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, ज्याच्यात अल्पवयीन मुली प्रेग्नेंट आहे आणि त्यांचे लग्नही लावून गेले आहे. याविषयी तळा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. त्याच्यात पॉक्सो अधिनियमप्रमाणे कलम प्लस बालविवाह प्रतिबंधक कायदा जे आहे त्यानुसार FIR दाखल करण्यात आलेली आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.